नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता आपण गाजराचा हलवा केला आहे आज. तर कसा रसरशीत आणि मस्त झाला आहे ते, खूप छान झाला एकदम सोप्या पद्धतीने. आणि ना खास म्हणजे या गाजराच्या हलव्याला मी दूध आणि खवा काहीच वापरलेला नाही, बिना दुधाचा बिना खव्याचा आपला हलवा आहे आणि टेस्टला मात्र बिलकुल खव्याच्या हलव्यासारखा झाला आहे. मग तो कसा केला आहे तर चला पाहूया. तर त्यासाठी इथे मी 1 किलो गाजर घेतले, तर गाजर स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे पुसून घेते मी गाजर आणि पुसल्यानंतर ना ह्याची जे बुडाकाला भाग आहे का तो कट करायचा आणि वरचे जे आपल्या गाजराला मुळं असतात ना त्याचे ते असं छलरच्या टायमाने ह्यानी छलरने ते हे करून घ्यायचं, काढून घ्यायचं. म्हणजे ते असं खाताने नंतर दाताखाली ते येणार नाही आणि ते वेगळंच लागतं. असं सोलून घ्यायचं, पूर्ण काढून घ्यायचं सर्व गाजराच्या त्याचे बुडके पण काढून घ्यायचे सुरीच्या साह्याने आणि वरचं पण छलून घ्यायचं ते. तर तुम्ही पाहू शकता. आणि हे गाजरं ना मोठे मोठे आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यामधलं जे भाग असतो का तो खूप निब्बर होतो पांढरा आणि तो खात पण नाहीत आणि त्याने असं म्हणतात की पोट पण दुखतं त्याने, म्हणून त्याच्यामुळे मी ते काही घेणार नाही, फक्त वरचं वरचंच खिसून घेणार आहे खिसणी वाटं. तर तुम्ही खिसले तुम्ही पाहू शकता. तर आपले 1 किलो गाजरं होते, त्याचं बुडकं हे आतला भाग असं सगळं मिळून एक पाव किलो तर कमी झाला असेल आपलं, म्हणजे जवळजवळ हे खिसल्यावर 0.75 किलो झाले. आणि समजा छोटी गाजरं असेल ना तर इतकं निघत नाही ते आतलं निब्बर, पण मोठे गाजरं असले की आतलं जास्त निघतं निब्बर. मग आता मला ते तशी भेटली म्हणून मी तशी घेतली. तर आता त्याच्यासाठी साखर बी आता मी अंदाजेच टाकणार आहे, असं काय मोजून नाही टाकणार. तर आता मी 2-3 चमचे तूप आहे ना कढईला लावून घेते खालीच, कारण वरी ठेवले की नंतर ते काय होईल, किस टाकला आपला गाजराचा त्यात की कढईला कडेने चिटकल, म्हणून मी आधीच थंड आहे तोपर्यंत तूप लावून घेतलं कढईला सर्व बाजूनी आणि त्याच्यातच हा गाजराचा किस टाकून घेऊया. आणि आता ना कढई मोठी घ्यायची म्हणजे आपल्या हलवायला सोपं पडतं. गॅस सुरुवातीला गॅस मोठाच करायचा 1-2 मिनिट आणि 2 मिनिटांनी नंतर गॅस बारीक करायचा, बारीक म्हणजे मीडियम करायचा. तर मीडियम गॅसवर मी बरोबर एक 12-13 मिनिट आपला हा किस आहे ना नुसत्या तुपावर परतला, त्याच्यावर झाकण वगैरे काहीच टाकायचं नाही, बिना झाकणाचाच नुसत्या तुपावर परतून घ्यायचा. तर एक बरोबर मी 13 मिनिटं परतला मीडियम गॅसवर, तुम्ही पाहू शकता बिना झाकण टाकता असं सारखं उलटं हलवीत कलर चेंज झाला आहे आणि आपलं गाजर पण थोडंसं मऊ झाले. आता या स्टेजला आपण याच्यात साखर टाकूया. तर आता हे आपलं खिसून 0.75 किलो असेल हा गाजर, तर त्याच्यासाठी 1 वाटी भरून मी साखर टाकली, एक अंदाजे 0.25 किलो असेल हे साखर. आता काही मोजलेलं नाही मी, माझ्या वाटीच्या साह्यानेच घेतले मी. तर आता मला कमी गोड आवडतं, तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 1.5 वाटी साखर घेऊ शकता. म्हणजे 1 किलो गाजर असतील तर त्यासाठी तुम्ही तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक 400 ग्रॅम किंवा 350 ग्रॅम साखर घ्या आणि समजा तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो साखर तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर. तर मी अंदाजेच वाटीच्या साह्याने टाकली आणि आता साखर टाकल्यानंतर त्याच्यात आता मी दूध पावडर टाकणार आहे एक अर्धी वाटी, का तर माझ्याकडे दूध आणि खवा दोन्ही पण नाही सध्या आणि मला हलवा तर करायचा होता. मग मी त्यासाठी माझ्याकडं फ्रीजमध्ये ना दूध पावडर अवेलेबल होती, एकदा अशीच आणलेली होती कोणती तरी रेसिपीला, ती लक्षात नाही, मग ती शिल्लक राहिली होती. म्हणलं चला आता तेच टाकूया आपण. तर इतकी छान एकदम खव्यासारखं दूध पावडर टाकल्यानंतर आपला हलवा लागतो. तर कोरडीच टाकायची अशीच आणि ती चांगली मिक्स करायची, अशा गाठी गाठी होतात पण उलटण्याच्या साह्याने त्या अशा मोडून घ्यायच्या त्याच्या. आणि ह्याला ना आता साखर टाकल्यामुळे पाणी सुटतं आणि आता ह्याला मीडियम गॅसवर ह्याला पण एक 15 मिनटं आपण ह्याला आता परतायचं, म्हणजे सुरुवातीचे एक 13 मिनटं म्हणजे 15 मिनटंच धरा, सुरुवातीचे 15 मिनटं आणि आताचे 15 मिनटं म्हणजे असे अर्धा तास आपला हलवा असा सतत हलवीत राहायचा झाकण न टाकता, म्हणजे आपला हलवा एकदम रेडी तयार होतो छान असा. तर तुम्ही पाहू शकता पाणी पूर्ण आटले, एक 15 मिनटं झाले तर आणखीन चांगलं जरा थोडंसं आपण त्याला मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यात आपण विलायची पावडर टाकूया. तर आणि आपण ड्रायफ्रूट पण टाकलेलं नाहीत आणखीन याच्यात. तर आम्ही एका तडक्या पॅनमध्ये थोडंसं तूप गरम करायला ठेवले, त्याच्यात आपण ड्रायफ्रूट नंतर तळून घेऊ. तर इथे 1 चमचा विलायची पावडर टाकली, ती चांगली मिक्स केली आणि कढई खाली उतरून घेते आणि आपला तूप गरम झाले का पाहूया आपण. तर मी गॅस बंद केला, तूप जरा जास्त गरम झालं तर करपल तेल ड्रायफ्रूट म्हणून. तर तुम्ही काजू बदाम मनुके जे तुमच्याकडे असतील ते घेऊ शकता. मी इथं फक्त बदाम आणि मनुके घेतलेत. तर बदाम चांगले असे त्याच्यात तुपात आपण परतूया. मला वाटलं गरम झालं जास्त पण नाही झालं, मी गॅस थोडा आणखी चालू करते. मनुके पण टाकून घेते आणि गॅस थोडासा आणखीन चालू करते एक 30 सेकंद. तर मग एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपल्याकडे दूध किंवा खवा नसेल तर तुम्ही अशा प्रकारे गाजराचा हलवा नक्की करू शकता, खूप छान होतो, टेस्टी. आणि हा गाजराचा हलवा ना तुम्ही असंच थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून 8 दिवस खाऊ शकता आणि फ्रीजच्या बाहेर 2-3 दिवस टिकतो, पण फ्रीजमध्ये ठेवल्यास 8 दिवस टिकतो. आता ड्रायफ्रूट टाकलेस ते आपण तूप आणि ड्रायफ्रूट चांगलं मिक्स करून घेऊ आपल्या हलव्यामध्ये. तर तुम्ही पाहू शकता किती रसरशीत आणि छान झाले ती.
तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही गाजराच्या आतला भाग पण घेऊ शकता, पण आमच्यात सासूबाई म्हणतात की आतला भाग खाल्ला गाजराचे की पोटात दुखतं, मग ते का मला पण माहीत नाही, त्याच्यामुळे मी तो घेतला नाही भाग. आतला निब्बर पण होता तो. तुमची जर कोवळी गाजर असेल तर तुम्ही आतला भाग पण गाजराचे घेऊ शकता खिसतानी. मग कसा दाणेदार एकदम लाल बुंद किती मस्त दिसते आणि खायला पण खूप छान झाला आहे आणि वास पण खूप मस्त येते. मग जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा प्रकारे गाजराचा हलवा नक्की करा.